अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे निवृत्त लघुलेखक, स्टेनोग्राफर, सिनेट सदस्य तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचा आदर्श प्रशासकीय सेवक पुरस्कार प्राप्त असलेले शिवाजी साबळे यांनी न्यू आर्ट्स कॅम्पसचे व्हिजन जपले. त्यांच्यामुळे परिसर सुंदर आणि सुरक्षित राहू शकला. ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थिनींना आपण सुरक्षित असल्याची जाणीव झाल्यामुळे या महाविद्यालयाची प्रगती झाली आणि संस्थेला तसेच महाविद्यालयाला देशभरात प्रतिष्ठा मिळाली, असे गौरवोद्गार आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढले. अहिल्यानगर येथील New Arts Commerce and Science कॉलेजचे स्टेनोग्राफर लघुलेखक शिवाजी जगन्नाथ साबळे यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा प्रसंगी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शिवाजी साबळे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी व्यासपीठावर पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, खासदार निलेश लंके, अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, प्राचार्य डॉक्टर बी एच झावरे, जिल्हा बालकल्याण समितीचे चेअरमन जयंत ओहोळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राचार्य doctor Arun Pandharkar, doctor Eknath Khandve, Amol Gholap, doctor Yuvraj Narwade, Pune विद्यापीठाच्या स्थायी समितीचे सदस्य प्राचार्य doctor Subhash Kadlak, doctor Sajan Kumar Khapke, doctor Arun Pawar, प्राध्यापक भाऊसाहेब बांडकर, प्राध्यापक शिवाजी बांडकर, सरपंच सुभाष पवार, ज्ञानदेव पांडुळे, स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, रवींद्र बारसकर, निर्मला शिवाजी साबळे, तारामती साबळे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप, निलेश लंके, संस्थेच्या खजिनदार दीपलक्ष्मी म्हसे, प्राचार्य डॉक्टर बी एच झावरे, महिला बालकल्याण समितीचे चेअरमन जयंत ओहोळ, स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी मेट्रो न्यूजचे संपादक मकरंद घोडके, शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, निर्मला साबळे, ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल लांडगे यांनी केले. स्वागत ॲडव्होकेट शिवाजी डोके यांनी केले तर आभार प्रसाद डोके यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी आणि शिवाजी साबळे सन्मान सोहळा संयोजन समितीचे विठ्ठल लांडगे, मकरंद घोडके, संतोष गाडे, गजेंद्र भांडवलकर, योगेश राखे, ॲडव्होकेट शिवाजी डोके, प्रसाद डोके, मनोज कोतकर, विशाल म्हस्के, वैभव म्हस्के, ओंकार गोडळकर, अजित शिरसाट, प्रणव कदम, अभिजित गडाख, वैष्णवी साबळे, सत्यम साबळे यांनी परिश्रम घेतले.
माझे कॉलेजचे मित्र, समकालीन मित्र शिवाजी साबळे सर यांच्या निवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्ताने आता उपस्थित राहण्याचा योग आला. शिवाजी हा एक कर्मचारी किंवा स्टेनो नव्हता, तो विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय असा एक कर्मचारी होता, एक कार्यकर्ता होता. संस्था असेल, प्रशासन असेल आणि विद्यार्थी असेल यांचा समन्वय घडवून आणणारा एक उत्तम हाडाचा कार्यकर्ता होता. विद्यार्थ्यांच्या अडी अडच अडचणीच्या प्रसंगी तो अर्ध्या रात्री उभा राहणारा होता. मॅनेजमेंट असेल किंवा प्राचार्यांचे संबंधित काही असेल तिथे वेळ देणारा होता. म्हणून सिनेट सदस्य असतानाही विद्यापीठात केलेलं काम, विद्यार्थ्यात केलेलं काम, विद्यार्थ्यांच्या समस्येवर केलेलं काम हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून शिवाजी निवृत्त जरी झाला असला तरी तो निवृत्तीनंतर एक कार्यकर्ता म्हणून एक चांगल्या प्रकारे समाजात काम करेल अशी अपेक्षा आहे. त्याच्या निवृत्तीनंतर पुढील सामाजिक कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सन्मान्य शिवाजीरावजी साबळे सर यांचा आज जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेतनं आज चौतीस वर्षांतर सेवापूर्तीचा एक भव्य दिव्य असा एक कार्यक्रम त्यांच्या माजी विद्यार्थी आणि कौटुंबिक सदस्यांच्या वतीने आज आयोजित करण्यात आला होता. साबळे सर त्या संस्थेबरोबर एक अगदी शिक्षण क्षेत्रामधील विद्यार्थ्यांना म्हणजे संस्थेच्या कॅम्पसपासून तर विद्यापीठापर्यंत ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीपर्यंत मात करण्याचं काम सरांच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून तिथं एक सुरक्षितता ग्रामीण भागातल्या अगदी मुलींना शिकवण्यापर्यंत एक सुरक्षित वातावरण निर्माण करण्यापर्यंत आणि ह्या सगळ्या कामामध्ये त्यांचं एक मोठं योगदान होतं. त्यामुळे संस्थेला आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना त्याच्या संस्थेमधून ते शिकलेले आहेत त्यांना निश्चित सरांचा एक वेगळा अभिमान आहे आणि त्यांचा एक वेगळा आधार देखील होता. आणि संस्थेने त्यांचा पुन्हा जरी रिटायरमेंट झाले असेल तर संस्थेने त्यांच्या पॅरोलवर त्यांना घ्यावं अशी एक आमची एक मागणी असणार आहे.
त्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने ज्ञानदानाचं काम केलं असे शिवाजीराव साबळे सर त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी घडवलेले असंख्य विद्यार्थी या ठिकाणी त्यांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सरांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर एक दुर्गम भागातून आपण आल्यानंतर नेहमी आपले ग्रामीण भागाशी नाळ त्यांनी त्या ठिकाणी टिकून ठेवण्याचं काम केलं आणि अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम त्यांच्या आयुष्यातील आज काही ज्या महत्त्वाच्या दिवस असतात त्यातला हा आजचा दिवस. म्हणून मी आई तुळजाभवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या ह्या सरांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, त्यांच्या हातून अशीच सत्कार्य घडू दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
आज जिल्हा मराठाचे श्री शिवाजीराव साबळे सर हे रिटायर झाले आणि त्यांचा सेवा सु सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि या ठिकाणी सर्व क्षेत्रातील मान्यवर, सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. आज सरांविषयी बोलायचं झालं तर सरांनी सेवा करत असताना सर्वांना सारखा न्याय देण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आम्ही या ठिकाणी पाहिलं आहे. सरांमुळं शिक्षण क्षेत्रामध्ये जे ग्रामीण भागातून जे विद्यार्थी यायचे त्यांच्यावर व्यवस्थित लक्ष देणं, त्यांना ज्या ज्या अडचणी येतील त्या त्यासाठी उभा राहणं, सरा सरांनी अनेक विद्यार्थी जे मुलं असतील, मुले असतील, जे चुकीच्या दिशेने जर चालले तर त्यांना थांबवण्याचं काम या ठिकाणी सरांनी केलं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्यांना मदत करण्याचं काम या ठिकाणी आत्तापर्यंत केलं. मगाशी मी भाषणामध्ये देखील सांगितलं की खऱ्या अर्थानं हा वाघ आता रिटायर होतो आहे आणि सर रिटायर झाल्यानंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर सरांची उणीव नक्कीच आम्हाला कॉलेजमध्ये भासणार आहे. सर सरांना पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आमचे गुरुजन म्हणजे शिक्षक जरी नसले तरी उत्तम प्रशासक असे आदरणीय शिवाजीराव साबळे साहेब यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम माजी विद्यार्थी संघाने या घडवून आणला आणि मला खरंच खूप अभिमान आहे आमच्या क्रीडांगणावरच्या मैदानावरच्या माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या सिनियर खेळाडूंचा की त्यांनी हा गोड कार्यक्रम आज घडवून आणला. खऱ्या अर्थाने शिवाजीराव साबळे सरांचं काम म्हणजे ते आमचे मोठे बंधूच. त्यांचं काम म्हणजे अतिशय परखडपणे बोलणं, स्पष्टपणे मत व्यक्त करणं आणि स्व सगळ्यांच्या बहिणी ह्या माझ्या स्वतःच्याच बहिणी आहेत अशा पद्धतीने त्यांनी यांना कॉलेज महाविद्यालयामध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थिनींचं रक्षण केलं आणि त्यांच्या सुरक्षेसाठी जे जे काही उपाय आहेत ते स्पष्टपणे राबवले. त्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी चुकीचं कामाला प्राधान्य दिलं नाही. असे हे आमचे शिवभाऊ यांच्या सेवापूर्तीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि अतिशय गोड असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप आणि आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच आदरणीय पोपटरावजी पवार साहेब या सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्व नगरसेवक, सगळे पदाधिकारी, पा पदवीधर, पुणे विद्यापीठातून आलेले सर्व अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत आज हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आणि या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे सांगायचं झालं तर माजी विद्यार्थिने विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम केल्यामुळे तो अतिशय सुंदर झाला. त्यांच्या खूप म महत्त्वाच्या महत्त्वाच्या मोठ्या आठवणींना उजाळा या ठिकाणी मिळाला आणि सरांनी अशी सेवापूर्ती या पुढेही मार्गदर्शन देत द्यावं अशी आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना विनंती केली आणि हा कार्यक्रम सोहळा पार पडला. मी सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करते, आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.